आणि मंडळाच्या अध्यक्षांचा लातूरच्या राजा गणपतीच्या वतीनं या ठिकाणी सन्मान केला जातोय. आणि यानंतर वाडियाराज चौकातील तिरुपती गणेश मंडळाचं आगमन या ठिकाणी होत आहे. श्री जय वीर हनुमान गणेश मंडळ, सप्तशृंगी मार्ग मित्रमंडळ लातूर या मंडळाचे अध्यक्ष व्यासपीठावरती आहेत. त्यांचा सन्मान या निमित्ताने केला जातोय. हळूहळू आपण पुढे चालत राहायचंय, कारण बरेचसे गणेश मंडळ अजून आपली विसर्जन मिरवणूक घेऊन येत आहे आणि हा सोहळा सर्वांना पाहण्यासाठी सबंध लातूरकर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे आपण हळूहळू पुढे चालत राहायचंय. या ठिकाणी तिरुपती गणेश.